जर तुम्ही आमना संगे रागात जरी बोलत असाल, आम्ही जर अहिराणी तुमना संगे बोलत वसूत तर 100% तुमना राग कमी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आमनी भाषाच इतकी प्रेमळ शे, कितीही रागीट माणूस येऊ दे तो प्रेमळ बनल्याशिवाय जाणार नाही आमनाकडून. कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, तसेच dhule, jalgaon, nandurbar, सिंदखेडा या सगळ्या गावांनी जवळजवळ एकच भाषा शे. मुंबईला जाओ, आम्ही पुण्याला जाओ, आम्ही इंदोरले जाओ, दिल्लीला जाओ, आम्ही आईच भाषा बोलसोत.
मित्रांनो नमस्कार. आपला महाराष्ट्र हा विविधतेने नटलेला प्रदेश आहे. म्हणजे विदर्भामध्ये भाषा वेगळी आहे, कोकणामध्ये भाषा वेगळी आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये dhule, nandurbar, jalgaon या भागामध्ये सुद्धा वेगळी भाषा आहे. या भागामध्ये अहिराणी भाषेचा जास्त वापर केला जातो. तर मित्रांनो, मी ज्यावेळी बाहेर जातो तर तिथले स्थानिक विषय असतील, काही संस्कृती असेल, त्याविषयीची माहिती आपल्यापर्यंत त्या भाषेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. यापूर्वीसुद्धा आपण एक अहिराणी भाषेमध्ये एक विषय बनवला होता, खूप लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तर मित्रांनो, मी सध्या मुंगसे गावामध्ये आलेलो आहे. मालेगावपासून 8 किलोमीटरचं अंतर आहे आणि पाठीमागं तुम्हाला जे दिसतंय ते hotel grand prabhu आहे.
नमस्कार, मी भूषण मोरे, hotel grand prabhu माझं आपलं स्वागत शे. तर hotel grand prabhu हे मालेगावपाशी 8 किलोमीटर पुढे nashik दिशाकडे आपलं हॉटेल शे. तर आपलं हॉटेल साधारण सकाळी 7 वाजेपासून ते रात्री 12:30 वाजेपर्यंत चालू राहस. nashikकडे किंवा मुंबईकडे जात असाल किंवा तुम्ही nashikवरून मुंबईवरून dhule, jalgaon किंवा इंदोरले जात असाल तर तुम्हाला प्रवास मात्र आपलं हॉटेल 100% एकदा लागई आणि hotel grand prabhu हे नाव दिसल्यानंतर एकदा 100% तुम्ही इथे थांबा आणि आपली सेवेनी संधी मला द्या.
मराठी भाषा आपली प्रमुख भाषा आहे, परंतु मराठीमध्ये सुद्धा थोडं एक वेगळं पण असतं.
हो बरोबर.
म्हणजे विदर्भामध्ये भाषा तीच आहे, पण बोलण्याचा टोन जरा वेगळा आहे. तुमच्या भागात आल्यानंतर एक वेगळीच भाषा आहे अहिराणी.
वेगळापणा म्हणजे आता लहानपणपाशी आम्ही ह्याच भाषा बोली राहिलो. म्हणजे आम्ही मुंबईला जाऊ, आम्ही पुण्याला जाऊ, आम्ही इंदोरले जाऊ, अजून कुठली मोठी सीट दिल्लीला जाऊ, आम्ही ह्याच भाषा बोलसोत. जर आमना इकडला माणूस भेटणार तर 100% आम्ही ह्याच भाषा बोलणार, कारण माले बी आणि जो माले भेटणार शे त्याला सुद्धा तितकंच आहे भाषावर प्रेम शे. कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, तसेच dhule, jalgaon, nandurbar, सिंदखेडा या सगळ्या गावांनी जवळजवळ एकच भाषा शे. थोडाफार जशा गावनं हे बदलस, वेस बदलस, तशी थोडी थोडी भाषा बदलत चालस, पण ही प्रमुख अहिराणी भाषा शे. आणि अहिराणी भाषा ना मेन जर तुम्हाला सांगा ना काय, ती ही भाषा खूप प्रेमळ शे. जर तुम्ही आमना संगे रागात जरी बोलत असाल, आम्ही जर अहिराणी तुमना संगे बोलत वसूत तर 100% तुम्हाला राग कमी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आमनी भाषाच इतकी प्रेमळ शे की कितीही रागीट माणूस येऊ दे तो प्रेमळ बनल्याशिवाय जाणार नाही आमनाकडून.
मराठी जशी बोली भाषा आहे आपल्याला अभ्यासक्रमामध्ये शिकवलं जातं, तसं अहिराणीमध्ये तुम्हाला असं वाटतं की अभ्यासक्रम असावा किंवा काही भाषा असावी?
100% असावा. अहिराणीमध्ये अभ्यासक्रम हा असला पाहिजे, कारण हा खूप मोठा एरिया आहे की ज्याच्यात अहिराणी भाषा बोलली जाते आणि आता जी येणारी पिढी आहे त्यांना पण ही भाषा माहिती असली पाहिजे. त्यासाठी काही ना काही प्रोव्हिजन असलं पाहिजे, जेणेकरून जी येणारी पिढी आहे, लहान मुलं, आत्ता जे आपले मुलं आहेत त्यांना पण अहिराणी भाषा बोलता आली पाहिजे.
जुन्या काळचे लोक, तुमचे आजोबा असतील किंवा गावातले लोक आहेत, त्यांचा अजूनही संवाद असाच होतो बाहेरच्या लोकांशी?
100% असं काही नाही आहे की त्यांना फक्त अहिराणीच भाषा येते, मराठी भाषा येत नाही, हिंदी भाषा येत नाही, असं काही नाही आहे. 100% त्यांना त्या भाषा पण येतात. पण जनरली जास्तीत जास्त जे जुने लोक आहेत त्यांचा पूर्णपणे संवाद हा अहिराणी भाषेतच आहे आणि अजून पण ती भाषा बोलली जाते. आमच्या घरात बोलली जाते, गावात बोलली जाते, आमच्या पूर्ण एवढ्या सगळ्या एरियात अहिराणी भाषा एकदम प्रामुख्याने बोलली जाते. जर समजा बाहेरचा कोणी माणूस आले तर आम्ही त्याच्याशी मराठीही बोलतो, आम्ही हिंदीही बोलतो आणि आमच्यात काही इंग्रजी बोलणारे सुद्धा आहेत, असं काही नाही आहे. पण आमच्या भाषेवर आमचं प्रेम असल्यामुळे आम्ही 100% पहिल्यांदा हीच भाषा बोलतो.
खानदेशी भाषा आणि अहिराणी भाषा म्हणजे असं बाहेर म्हटलं जातं दोन भाषा आहेत, काय बदल आहे दोन्हीमध्ये?
नाही, या दोन्ही भाषा नाही शेतीस, दोन भाषा नाही शेत, हा एकच भाषा शे, फक्त थोडाफार फरक शे. जर कळवण देवळा सटाणा म्हणजे कसमादे आणि jalgaon dhule शिरपूर हा khandesh एरिया शे. khandesh मजार बी अहिराणी बोलली जास आणि कसमादेमा बी अहिराणी बोलली जास, दोन्ही भाषा एकच शेतीस, फक्त थोडा जिल्हा तालुका चेंज झाल्यानंतर थोडीशी टोनिंग, थोडीशी भाषा माझा चेंज होस, त्यामुळे या दोन भाषा ज्या लोक म्हण राहणार ती दोन भाषा नाही शेत, ही एकच भाषा शे.
khandesh पट्ट्यामध्ये असे काही शब्द असतील की जे इतरांना समजू शकत नाही, असे कुठले कुठले शब्द आहेत?
शेतच ना, अशा बराच शब्द शेतस त्या अडचण नाही, त्या समजणारच नाहीत अशा शेतस, त्या फक्त आमलेच समजतस. ते चिपटपडी जायलशे, चिपटपडी जायलशे म्हणजे संध्याकाळ जायलशे. त्यानंतर बट्टा, बट्टा म्हणजे सगळा, दल्ला म्हणजे काय कोणलेच माहीत नाही, पण आमले माहित शे दल्ला म्हणजे घरातला म्हातारा माणूसले म्हटला जास. अशा बराच शब्द शेतस ज्या बराच लोकसले कळतच नाहीत, त्या फक्त आमलेच कळतस.
तर मित्रांनो, या भागातील जर तुम्ही असाल म्हणजे jalgaon, dhule, nandurbar, nashik, तर तुमचे लोकल शब्दसुद्धा आम्हाला कॉमेंट करून सांगा की असे काही शब्द आहेत की जे इतरांना माहीत नाहीत. तर मित्रांनो, खास करून आपण अहिराणी भाषेमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही जर मुंबई आग्रा मार्गाने प्रवास करणार असाल तर तुम्ही हे हॉटेल बघून घ्या. hotel grand prabhu शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे मित्रांनो. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा थेट इथे येऊ शकता. सोपा मार्ग आहे मित्रांनो, मुंगसे गावाजवळ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.